ज्यांनी मंगेशला घडवलं या ठिकाणी.
राजकीय प्रगल्भता, राजकीय शालीनता आणि राजकीय सुसंस्कृतपणा म्हणून आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्याकडे पाहिलं जात होतं.
वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार श्री अमित भैया विलासरावजी देशमुख साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय श्री धीरज भैया विलासरावजी देशमुख साहेब, सिने अभिनेते आदरणीय श्री रितेश दादा विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय सौ सुवर्णाताई, आदरणीय सौ आदितीताई, आदरणीय सौ जेनी या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी पुष्पांजली अर्पित होईल.
तेणे मुक्तीचारी.
कुटुंबियांची पुष्पांजली होईपर्यंत आपण शांतपणे बसून घ्यावं.
तेणे मुक्तीचारी साधिल्या साधियेल्या देवाचे द्वारी उभा क्षणभरे, देवाचे द्वारी उभा क्षणभरे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी म्हणा, हरी मुखे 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 म्हणा. पुण्याची गणना, पुण्याची गणना कोण करी, कोण करी देवाचे द्वारी उभा क्षणभरी, देवाचे द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी, असोनी संसारी, जिभे वेदू करे रे, असोनी संसारी, जिभे वेदू करे. असोनी संसारी, जिभे वेदू करे. वेदशास्त्र उभारी बाह्या पांडवा घरी, पांडवा घरी.
सगळ्यांनी एकदम न उठता आणि अशी एवढी गर्दी न करता सावकाशपणे पुष्पांजली अर्पण करावी अशी मी आपणास विनंती करतो. सगळे एकदाच न उठता थोड्या थोड्या लोकांनी उठून श्रद्धांजली अर्पण केली तर ते शांतपणे हा कार्यक्रम होईल आपला.
साधिल्या देवाचे, देवाचे द्वारी उभा देवाचे द्वारी, देवाचे द्वारे.
एकदम गर्दी न करता कृपया बसून घ्यावं आणि वरची गर्दी कमी झाल्यानंतर बसून घ्यावं.
संत भार पंढर, संत भार पंढरीक, संत भार पंढरीक, संत भार पंढरीक.
ये बघ. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा, कीर्तनाचा, कीर्तनाचा गजर होत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत. ऐशा संता शरण जावे, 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 ऐशा संता शरण जावे. आ ऐशा सदा शरण जावे, ऐशा सदा शरण जावे. जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे.
त्याला ध्यावे, त्याला ध्यावे संत भार पंढरीत. कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा, कीर्तनाचा, कीर्तनाचा गजर होत संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, पंढरीत, पंढरीत.
लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, राजकीय पटलावर साहेबांनी अनेक वादळांना तोंड दिले. अनेक वादळांना शमविणारे विलासरावजी हे सुद्धा एक विलक्षण वादळ होते. कुठल्याही परिस्थितीत अतिशय ठोसपणे आणि जिद्दीने विकास घडवून आणायचा, जनसामान्यांच्या मूलभूत प्रश्नांना भिडायचे, ते प्रश्न सोडवायचे, हा त्यांचा स्थायीभाव झाला होता. यामुळे लोक आपुलकीने जवळ येत आणि त्यांना सोबत घेऊन हा त्यांचा प्रवास अविरत चालता बोलता होऊन जायचा, विकासाचा लढा होऊन जायचा.
कानडा राजा पंढरी, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदालाही नाही कळला, वेदालाही नाही कळला, वेदालाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला निराकार तो निर्गुण ईश्वर कसा.
ग्रामीण भागातला सामान्य माणूस हा पंढरपुरी रूपे बाबळगावकडे आपल्या विठ्ठलाकडे धाव घेतो आणि त्या सर्वसामान्य माणसाला ज्यावेळेस विठ्ठलाच्या पुढे नतमस्तक होतो आणि त्याला स्वर्ग मिळाल्यासारखं वाटतं, अगदी त्याचप्रमाणे ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला आजही साहेबांची भरभरून आठवण आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच की काय धनदांडग्या कार्यकर्त्याची कधी विचारणा झाली नाही, असे आपले आदरणीय साहेब मंगेश.
सादर भावे सादर भावे सादर भावे सादर भावे देव ठेवीर तेस राहावे, देव ठेवीर तेस राहावे, देव ठेवीर तेस राहावे. कोणी दिवशी बसुनी हत्तीवर, कोणी दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी पालखी सुभेदार, कोणी दिवशी पायीचा चाकर, कोणी दिवशी पायीचा चाकर, चालून जावे देव ठेवीर राहावे, देव ठेवीर राहावे.
कोणी दिवशी करुणी आचमन, कोणी दिवशी करुणी आचमन, कोणी दिवशी घरात नाही धान्य, कोणी दिवशी द्रव्याची साठवण, कोणी दिवशी द्रव्याची साठवण, कोठे साठवावे देव ठेवी
हॅलो.
कोणी दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणी दिवशी होईल सद्गुरु कृपा, कोणी दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणी दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणी दिवशी सावत्याच्या बापा.
जागेवर बसून घ्यावं एक नम्र विनंती आपणास मी करतोय. लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, साहेबांचा राजकीय पटलावरील प्रवास हा भल्या भल्यांना थक्क करणारा ठरला. बाभळगावचे सरपंच म्हणून त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली.
सुमिरन रतन धन, राम गुण सुमिरन रतन धन, मनुजता को कर विभूषित, मनुज को गुणवान करिए ध्यान, करिए राम गुणगान करिए राम प्रभु की भद्रता का, सभ्यता का ध्यान धरिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए.